नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सायली म्हणत असते की आम आपल्या सर्वांना म्हणजे नवरा बायको या जोडींना आता खेळ खेळायचे आहेत, आपण खेळ खेळूयात असं सायली म्हटल्यानंतर कल्पना म्हणते की अगं त्याच्यासाठी ना जोडी असावी लागते, जोडी अगदी करेक्ट आणि परफेक्ट असावी लागते, तुमचं काय? मग आता हिने असा टोमणा मारल्यानंतर प्रिया देखील कल्पनाची साईड लगेच उचलून धरते आणि ती सायलीला बोलण्याचा एकही चान्स सोडत नाही. प्रिया टोमणा मारत म्हणते, यांच्यासारख्यांना काय करणार आहे आई? मग अर्जुन देखील जरा रागातच तिच्याकडे पाहत असतो. त्यावेळी सायली म्हणते की जोडी, नातं हे प्रेम विश्वासावरती टिकून असतं अगं. माझ्यात आणि यांच्यामध्ये काय आहे ना, किती प्रेम आहे आणि किती एकमेकांवरती विश्वास आहे ना, आम्ही दोघंही दोघांमध्ये समानता किती आहे, आम्ही दोघंही किती अनुरूप आहो ना, हे मी तुला अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर सर्वांना सिद्ध करून दाखवेलच, असं सायलीने आता सगळ्यांसमोर चॅलेंज घेतलेलं असतं. आणि सायली सायलीने हे चॅलेंज घेतल्यामुळे प्रियाला खूप राग आलेला असतो. प्रिया देखील तिच्याकडे रागानेच पाहत असते. तर येणाऱ्या भागामध्ये आपल्याला आकर्षक असं खेळ खेळताना जे काही जोडींचं चॅलेंज आहे त्यामध्ये कोण जिंकणार, कोण हरणार आणि गमतीदार गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर नक्कीच ऑब्व्हियसली सायली आणि अर्जुन हेच जिंकणार आहेत हे तर ऑलरेडी आपल्याला माहितीच आहे. परंतु प्रियासारख्या नाटक्या मुलीला आज सायलीने चॅलेंज ॲक्सेप्ट करून आम्ही किती सरस आहोत आणि तुझी लायकी काय आहे हे दाखवण्याचा एक प्रयत्न तिने केलेला असतो आणि सगळ्यांसमोर चॅलेंज तिने स्वीकारलेले असते. तर मालिकेच्या येणाऱ्या नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनेलला आवडलं तर नक्की सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद.